Imagine करा, मॅच अगोदर pitch report देतोय ए आय. हो, खरंच. I C C women's world कपच्या India versus South Africa match अगोदर मिताली राजने Google Gemini या ए आय टूलचा वापर करून pitch report सांगितलाय. म्हणजे आता “cloudy conditions”, “pitch looks dry”, pitch स्पिनर्ससाठी चांगला आहे असं commentators नाही, तर Google Gemini सांगते. बॉल सुरुवातीला स्विंग होईल, पण थोड्या वेळाने बॅटिंग सोपी होईल. Crazy ना? चला तर मग पाहूयात कसं झालं हे सगळं आणि थोड्या वर्षानंतर क्रिकेटमध्ये ए आय कसा गेम चेंजर ठरेल ते. काल विशाखापट्टणममध्ये इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिकाचा सामना झाला. मिताली राज मैदानावर उभी होती, हातात फक्त एक गुगल पिक्सल फोन. ती म्हणाली, "Gemini, tell me about today's pitch." फोनने पिचकडे कॅमेरा केला आणि काही सेकंदातच जेमिनी बोलला, "Pitch looks dry, less grass, perfect for bowling, bowlers may struggle for swing." हे झालं की मिताली हसली आणि म्हणाली, "ॲब्सोल्युटली राईट." आणि हा होता क्रिकेटच्या इतिहासातला पहिला ए I pitch report. हो, पहिला. I C सीने पण हा क्लिप पोस्ट केला आहे आणि सगळे क्रिकेट फॅन्स म्हणाले, "Okay, this is the next level." हे खरंच काही रॅन्डम गिमिक नाहीये. ए आय म्हणजे आता क्रिकेटच्या अनालिसिसचा एक नवा टीममेट झालाय. Gemini सारखे टूल्स आता pitch, weather, humidity, bounce stat सगळे कंबाईन करून काही सेकंदातच रिपोर्ट देतोय. याचा फायदा काय? टीम मॅनेजर्स, अनालिस्टिस आणि ब्रॉडकास्टर टीम्स यांना रिअल टाइम माहिती मिळते. आता तर फ्युचरमध्ये टॉस होण्याआधीच ए आय सांगेल कोणत्या टीमला काय फायदा होईल. म्हणजेच बेसिकली Smart Cricket सुरू होतंय. हो, सगळं ग्लॅमरस वाटतंय, पण ए आय काय माणूस नाहीये, त्यामुळे चुका तर कधीतरी होतीलच. कधीतरी नक्कीच चुकीचा अंदाज येऊ शकतो. पिच रिपोर्ट ही गोष्ट एक्सपिरियन्स आणि ग्राउंड फीलवर अवलंबून असते. ए आय डाटावर चालतो, पण इमोशन्स आणि इन्स्टिंक्ट्स नाही. म्हणून मिताली राज सारख्या एक्सपिरियन्स क्रिकेटर्सची जजमेंट अजूनही तेवढीच महत्वाची आहे. काही झालं तरी एक गोष्ट मात्र नक्की आहे, पुढच्या काही वर्षामध्ये आपण पाहणार आहोत A I commentators live matches explain करताना, A I generated toss predictions आणि स्मार्ट स्टेडियम्स, जिथे पिच ऑडियन्सलाही जवळून बघता येईल. Gemini pitch report ही फक्त एक सुरुवात आहे. ए आय हे क्रिकेटचा परमनंट पार्ट होणार हे तर आता नक्की आहे. तर मित्रांनो, आता क्रिकेटमध्ये ए आयचं पाऊल पडलंय बरं का. जेमिनी हा पिच रिपोर्ट फक्त एक ट्रेलर होता, पिक्चर तो अभी बाकी आहे. चला तर मग पटकन कमेंट्समध्ये लिहा, तुम्हाला काय वाटतंय, ए आय खरंच क्रिकेट बदलून टाकेल का? आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.